भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. तर नमस्कार बांधवांनो, आपण आपल्या देशाला भारत माता समजतो आणि त्याच मातीच्या पोटामध्ये खंजीर खुपसतो. तर हा पूर्ण टॉपिक आहे एका सर्वात महत्त्वपूर्ण विषयावर, पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. निवडणूक आली आहे आणि या काळात पैसे घेऊन मतदान करणे ही आपल्या इकडे प्रथा आहे. पण आज मी तुमच्याशी चर्चा करू इच्छितो की पैसे घेऊन मतदान का करू नये आणि त्याचे फायदे तोटे काय असतील. तुमच्या काही काळासाठी तर फायदे असतील, तुमचे संकट दूर होतील, पाच सहा हजार येतील तेवढेच, परंतु भविष्यामध्ये त्याचे तोटेसुद्धा आहेत, जाणून घ्या. मित्रांनो, मतदान हा आपल्या देशातील खरा अधिकार आणि कर्तव्य आहे. तुमचं एक मत हा तुमचा आवाज आहे, तुमच्या देशाचा भविष्याचा आधार आहे. पण जेव्हा तुम्ही हे मत पैसे घेऊन विकता तेव्हा तुम्ही तुमचा अधिकार विकत असता आणि देशाची प्रगती थांबवता. चला फायदे जाणून घेऊयात. जर तुम्ही पैसे न घेता सत्यानिष्ठ मतदान करता तर तुम्हाला देशाच्या विकासात खरे योगदान देता येते. तुमचा आत्मस्मरण टिकून राहतो आणि भविष्यात तुम्हाला एक चांगला नेता मिळण्याची शक्यता असते. तोटा, पैसे घेऊन मतदान केल्यास तुमच्या मताची खरी किंमत राहत नाही. यामुळे भ्रष्ट नेत्यांना प्रोत्साहन मिळते आणि देशाच्या विकासात अडथळे येतात. याचे परिणाम म्हणजे अशिक्षितता, बेरोजगारी, कचरा, विकासाची कमी गती. म्हणून मित्रांनो, विचार करा, खरंच आपण खूप चांगलं काम करतोय की आपल्याच मातीच्या पोटामध्ये खंजीर खुपसतोय. हा व्हिडिओ एवढ्या जोशापुरता नाही ठेवायचा. कुठला नेता आला, कुठले कार्यकर्ते आले तर पैसे देत असतील तर नाही म्हणायला शिका आणि लक्षात ठेवा. आणि तुम्हाला वाटत असेल की माझ्या एका मताने कायच होणार आहे, मी पैसे घेऊन मतदान केले, मी पैसे घेतले आणि कायच होणार आहे असं, एवढं लक्षात ठेवा. जेवढे तुम्ही पैसे टॅक्स म्हणून देता ना तेवढे दुसऱ्या देशामध्ये दिले ना तर तुम्हाला फ्री टोल, चांगले रस्ते, फ्री पाणी, फ्री बिजली, सर्व क्लीन सुविधा मिळतात. फ्री एज्युकेशन, जर्मनीमध्ये जावा, कुठल्याही शाळेमध्ये कॉलेजमध्ये जावा, तिथे फीज घेतली जात नाही, क्वालिटी एज्युकेशन मिळतं. आपल्या इथे प्रायव्हेटला पॅरेंट्स पूर्ण आपली जिंदगीची कमाई लावतात, परंतु त्यांना गव्हर्मेंटमध्ये लेकरं टाकायचे नाही, कारण हेच भ्रष्टता. भ्रष्टतेला चालना देऊ नका. आणि एवढं लक्षात ठेवा, सर्व लोक भ्रष्ट नसतात, आपल्यासारखेही काही असतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, एक गोष्ट राहिली, सबस्क्राईब केलं नसेल तर लाल बटन दाबा, कारण नव्याण्णव टक्के लोक पाहतायत, सबस्क्राईब करत नाही आहेत. प्लीज सबस्क्राईब करा. एक बटन दाबायचं आहे, कुठलाही पैसा द्यायचा नाही आहे, कुठेही काही करायचं नाही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.